आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पाबळ तालुका शिरूर येथील मतिमंद निवासी शाळा पाबळ इथे सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पाबळ गावाचे माजी सरपंच रंगनाथ चौधरी हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून पाबळ गावाचे माजी सरपंच पल्लवी डहाळे, शारदाताई चौधरी यांच्यासह शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सर्व सदस्य, पोलीस पाटील, गावामधील प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. प्रारंभी शाळेचे विद्यमान प्राचार्य सिद्धेश्वर पाटील यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आलंय. कार्यक्रमाच्या प्रारंभी शाळेच्या प्रगतीविषयी शाळेच्या मुख्य प्राध्यापक रेश्मा तांबोळी यांनी प्रास्ताविक सादर केलं. याप्रसंगी विद्यार्थ्यांचे भाषण तथा विविध गुणदर्शन कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं सादर करण्यात आलेत. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून देशभक्तीपर गीतं, लोकगीतं अशा सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी सादर केली आहे. शाळेच्या विकासासाठी सर्व नागरिकांनी आपापल्या परीनं सहकार्य करावं असं मत माजी सैनिक सुनील चौधरी यांनी व्यक्त केलं आहे. तर यावर्षी दानशूर व्यक्तींच्या माध्यमामधनं प्रशालेच्या शेजारी तीन मजली वर्गाचं काम सुरू आहे. तर काही दानशूर व्यक्तींच्या माध्यमामधनं वर्ग सजावटीसाठी बोलक्या भिंती बोलक्या भिंती हा उपक्रम राबवण्यात आला आहे. तसेच शाळेच्या प्रगतीबाबत उपस्थित ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं आणि या मतिमंद निवासी शाळेची अशीच प्रगती होईल असं आश्वासन शाळेचे मुख्य प्रकल्प अधिकारी गजानन जाधव यांच्याकडनं देण्यात आलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मतिमंद शाळा पाबळ येथील सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शिपाई तसेच सर्व शाळेशी निगडीत असलेले कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. याप्रसंगी सूत्रसंचालन प्राध्यापक रेश्मा तांबोळी यांनी केले, तर आभार शाळेचे प्राध्यापक श्री मोरे सर यांनी मानले आहेत. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं शाळेचे अध्यक्ष शिवलाल जाधव आणि सचिव रतनलाल जाधव यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. विद्यार्थ्यांना यावेळी गोड खाऊचं वाटप ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलंय.
होऊ दे, यशस्वी होत राहू दे, त्यांची उत्तरोत्तर प्रगती होऊ दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
शारदा शांताराम चौधरी, माजी सरपंच पाबळ. आज दोन हजार एकपासून मी ह्या ह्याला भेट देत असते, कारण ओपनिंगच माझ्या हातचं झालेलं आहे. कारण खूप खूप म्हणजे एवढा बदल झाला का म्हणजे सांगाय इतका आनंद होतोय का बस, का म्हणजे की मागचा दिवस र र रडण्याचा होता दोन चार वर्षे, आणि आता म्हणजे इतकं म्हणजे वाटतच नाही का हे केंद्र आहे म्हणून यांनी एवढं.
काय वाटलं ह्या चोवीस वर्षाच्या प्रवासामध्ये? ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा इथं आले त्यावेळेस किती विद्यार्थी होते?
तेव्हा तरी साठ सत्तर होते.
सुनील पिंगळे, सी चोवीस तास, पाबळ.